श्री swamisamarth. आजच्या श्री स्वामी समर्थांच्या कथेमध्ये आपण एका बॅरिस्टरची भेट ही कथा बघणार आहोत. तर कथा अशी, अक्कलकोटास एक वेळ अशी गोष्ट झाली की कलकत्त्याहून एक गोरा बॅरिस्टर व एक पारशी गृहस्थ आपले कामास मुंबईस आले होते. ते महाराजांची कीर्ती ऐकून दर्शनास आले. त्यांना बरेच प्रश्न महाराजास करावयाचे होते. दर्शन घेऊन खाली बसले आणि श्रींच्या तोंडाकडे पाहिले. त्यांच्या तोंडाकडे पाहून ते दोघे दिपून गेले आणि एकच काय तो प्रश्न केला, तो असा, आपण कोठील? त्यावर श्रींनी उत्तर दिले ते असे की आम्ही प्रथम कर्दळी वनातून निघालो. पुढे फिरत फिरत कलकत्ता वगैरे शहरे पाहिली. बंगाल देश हिंडून कालीदेवीचे दर्शन घेतले. नंतर गंगा तटाकाने फिरत फिरत हरिद्वार, केदारेश्वर, गंगोत्री, बद्रीनारायण, द्वारका, अयोध्या वगैरे हजारो तीर्थे पाहून गोदा तटाकास आलो. मग हैदराबाद, मंगळवेढ्यास बरीच वर्षे होतो. मग पंढरपूर, बेगमपूर व मोहोळास आलो. तेथे काही दिवस राहून अक्कलकोटास आलो. तो येथेच आहे असे साहेबास सांगितले. गुरुचरित्रातील 51व्या अध्यायातील गोष्टीस आणि या गोष्टीस खूप मेळ बसतो. श्री स्वामी समर्थांचे चरित्र संस्कृतात महादेवशास्त्री यांनी श्लोकबद्ध लिहिले आहे. ओवीबद्ध सखाराम बाळकृष्ण सरनाईक जांभळीकर यांनी लिहिले आहे व गद्यात मुंबईकर नारायण हरिभागवत यांनी लिहिले आहे. असो, एक वेळ काही गणगापूरचे पुजारी अक्कलकोटास आले होते. दर्शन घेऊन जवळ बसले. आता समर्थांनी प्रश्न केला, तुमच्या देवाचे नाव काय? ते म्हणाले, आमच्या देवास श्री नृसिंह सरस्वती म्हणतात. हे ऐकून समर्थ म्हणाले, माझे नाव नृसिंहभान आहे बरे. स्वामीसुत म्हणून परमभक्त होते. त्यांनीही समर्थांचा अवतार अभंग रूपाने वर्णन केलेला आहे. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा निर्गुण कटाक्ष असून ते श्रीस अवतारी समजत. अशा प्रकारे आज आपण एका बॅरिस्टरची भेट आणि स्वामी समर्थांनी त्याला दिलेले उत्तर याची कहाणी बघितली. अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.